20 मिनिटात घाई संपवायच्या, 20 मिनिटात घाई संपवायच्या. प्रथम लोकनियुक्त सरपंच बाळासाहेबजी हजारे आप्पा यांच्या वतीनं 2100 रुपये सागरमाळा गजी मंडळासाठी. युवती जाधव सर 500 रुपये, मनोज दादा पाटील कॉन्ट्रॅक्टर 500 रुपये आणि मसोबा गजी मंडळ हाकेवाडी यांच्या वतीने 100 रुपये सागरमाळा गजी मंडळासाठी.
सागर मळा गजी मंडळ आपलं टायमिंग धरलेलं आहे बरं का. सागर मळा गजी मंडळ आपलं टायमिंग धरलंय मोरा, आपलं टायमिंग धरलेलं आहे, लक्ष असू द्या. सुशांत हजारे, अविराज हाके कुठं असेल त्यांनी ताबडतोब बकरी कापायला चालू झालेलं तिथे जायचं बरं का, तिथं कोण सुद्धा नाही. अविराज हाके, सुशांत हजारे कुठं असेल त्यांनी ताबडतोब बकऱ्या जायचं आहे बरं का. सागर मळा गजी मंडळ मोरा टायमिंग धरलं बरं का, आपलं टायमिंग आपलं चालू झालेलं आहे. 20 मिनिटं झाल्यानंतर आपली ऑटोमॅटिक गाव थांबवायची आहे. मागं अजून 12 गावं आहेत. भिंगेवाडीचे लोकनियुक्त सरपंच बाळासाहेब हजारे यांच्याकडून सागर मळा गजी मंडळाला 2000 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे बरं का. त्यांचं म्हणणं आहे मोरे काम झाडून झालं पाहिजे. तसेच युटी जाधव सर यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे बरं का. मनोज दादा पाटील यांच्याकडून सागर मळा गजी मंडळाला 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे डोला काम झाडून झालं पाहिजे.
यानंतर कामत गजी मंडळ कामत तुम्ही तयार व्हा. कामत गजी मंडळ कामत यानंतर तयार व्हा. कामत गजी मंडळ शंकर सरक मोहरे, कामत गजी मंडळाचे मोहरे शंकर सरक मोहरे तयार व्हा. यानंतर डोले उत्तम सरक नदाफ नदाफ यानंतर तयार व्हा. उत्तमांना ढोल आवडायला घ्या. शंकरांना आपल्याकडे कुठे आहेत बघा. यानंतर तुम्ही श्री पांडुरंग हजारे यांच्या वतीनं प्रत्येक गावाला 500 रुपये आतापर्यंत देण्यात आलेले आहेत. आतापर्यंत एकूण 7 गावे खेळलेले आहेत आणि प्रत्येक गावाला पांडुरंग हजारे यांच्या वतीनं 500 रुपयाचं बक्षीस देण्यात आलेलं आहे. आता समोर खेळत असणारे सागरमाळा यांच्यासाठी पांडुरंग हजारे यांच्या वतीनं 500 रुपये. टाळवाले ताला सुराविना गाण्याचं नव्हे, ढोल कुठे वाजतो बघा टाळवाले. शबास रे ढोला. संजय संजय सागर, शामराव सागर ढोलाला. ईश्वर सागर सगळ्यात कमी वयाचा मोहऱ्या, सगळ्यात कमी वयाचा मोहऱ्या सागरमळाचा ईश्वर सागर सगळ्यात कमी वयाचा मोहऱ्या.
भावी नगरसेवक मनोज शेठ मरगळे यांच्याकडून सागर मागाजी मंडळाला 500 रुपयाचं बक्षीस आलेलं बरं का. त्यांचं म्हणणं आहे काम झाडून झालं पाहिजे. सागर महागाजी मंडळ 500 रुपयाचं बक्षीस आहे, त्यांचं म्हणणं आहे काम झाडून झालं पाहिजे. तसंच भावी नगरसेवक मनोजदादा पाटील यांच्याकडून सागर महागाजी मंडळाला 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. भिंगेवाडीचे भावी नगरसेवक बाळासाहेब हजारे यांच्याकडून सागर महागाजी मंडळाला 2000 रुपयाचं बक्षीस आलेलं बरं का. त्यांचं म्हणणं काम झाडून झालं पाहिजे. शाबास शाबास शाबास.
ईश्वर वेळेचं महत्व जाणूया. शबास, वा रे वा ढोल्या. शामराव सागर ढोले, संजय सागर ढोले. वा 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 वा, सनईवाल्यानं काय गीत काढलं. वा रे वा, वा रे ढोल्या, वा, शबास. Hello hello.
रावसाहेब साहेब डोलायला लागते, हलायला लागते. सरपंच रावसाहेब, रावसाहेब साहेब शाबास. वेळेचं महत्व जाणा. 10 मिनिटं झालेले आहेत आता. सागरमळा 10 मिनिटं झालेले आहेत.
सागरमळा गजी मंडळ आपली 10 मिनिटं झालेली आहेत बाबा. मोरा आपली 10 मिनिटं झालेली आहेत. कामत गजी मंडळ कुठं असेल त्याने आपण ढोल बांधून तयार राहायचं. कामत गजी मंडळ सागरमळा गजी मंडळ आपले 10 मिनिटं झालेले आहेत. सागरमळा गजी मंडळ आपण उरक्त घ्यायचा बरं का.
आणि नवीन मोहरा असताना सुंदर घाय लावलेले आहे. प्रत्येकालाच एखादं नवं कार्य सुरुवात करत असताना अनेक अडचणी तयार होतात, पण सागरमळामधला सगळ्यात कमी वयाचा मोहरा ईश्वरा सागर याने सुंदर घाय लावलेला आहे. आणि ढोलाला तिकडं शामराव सागर एक नामांकित ढोल्या ज्याच्या हातात वेगळी जादू, संजय सागर असे दोन ढोले, एक नवीन ढोला तयार व्हायला लागलेला आहे. इकडं कामत गजी मंडळ ढोल आवळायला घ्या, उत्तम ढोले ढोल आवळायला घ्या. नदाब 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 ढोल आवळायला घ्या. शंकर तात्या, शंकर तात्या मोहरे कामत.
हॅलो, भिंगेवाडीचे भावी नगरसेवक बाळासाहेब हजारे यांच्याकडून सागर मळा मंडळाला 2000 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे बरं का. त्यांचं काम झाडून झालं पाहिजे. सागर मळा मंडळ थोडी भाव उचलते घ्यायचे बरं का.
ढोले ढोलाशिवाय ताल नाही, ढोल वाजवणारे तालाशिवाय विना गाण्याचे नव्हे. आ तुम्ही चुकला तर सगळे गडी चुकत्यात. हा सगळा खेळ संगीताचा आहे. ढोलाचा टिपरुगावरती मन डोलायला लागतंय. शामराव ढोले, संजय ढोले, थोडी गती दिवा. वा शबास रे ढोल्या, वा इसकटलेली घडी पुन्हा बसवायला लागला ढोल्या. काय सनईवाल्यानं गाणं काढलंय. शबास रे मोहऱ्या. ईश्वरा सागर मोहरे चांगला खेळायला लागलेला आहे. कामात गजी मंडळ तयारीला लागा, कामात गजी मंडळ. वा असा मुरल्याला ढोल्या लागतो या, मग मेळ खात. नव्या ढोल्यानं किती वेळ चाल केला तर अगदी तालात चालल्यात. शबास, वा रे वा ढोल्या. कामात गजी मंडळ.
वाह शबास ढोल्या, शबास रे ढोल्या. ढोल्यानं पुन्हा ताल धरा चालू केला. विस्कटलेली घडी पुन्हा बसवा लागला ढोल्या.
सुरेश खरसडे आपण गजी घेतो दगड होणार नाही जर का. सुरेश खरसडे इथं मटण चिरलं सुरेश खरसडे दगड होणार नाही ते आपण.
दाजी माळे मोहरे बारकाईनं बघायला लागलेले आहेत. ढोले शिवाजी हजारे यांच्या वतीनं सागरमळा गजी मंडळासाठी 100 रुपये बक्षीस. भिंगेवाडी गजी मंडळाचे तरुण ढोल्या शिवाजी हजारे ढोले यांच्या वतीनं सागरमळा गजी मंडळासाठी 100 रुपयाचं बक्षीस आहे. लोकनियुक्त सरपंच बाळासाहेबजी हजारे यांच्या वतीने 2100 रुपये, मनोजदादा पाटील यांच्या वतीनं 500 रुपये, युती जाधव सर यांच्या वतीनं 500 रुपये, पांडुरंग हजारे यांच्या वतीनं 501 रुपये, श्री मसोबा गजी मंडळ हाकेवाडी यांच्या वतीने 100 रुपये, कैलासवासी सुदाम शेठ अर्जुन यांच्या स्मरणार्थ अक्षय शेठ अर्जुन आणि विशाल शेठ अर्जुन राहणार अर्जुनवाडी गोमेवाडी तालुका आटपाडी यांच्या वतीनं 200 रुपये. शबास, वा रे वा मोहऱ्या, नवा मोहऱ्या असे चांगली गाय खेळायला लागला. सनईला गडी मात्र चांगला आलाय बघा. वा सनई बहादर, वा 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 वा. इकडे लेंगेवाले पोरग काय खेळायला लागले बघा, तब्येतीला चांगला आहे.
पलीकडं जिनपाट ती पोरा तिकडा एकमेकाच्या तोंडावर बघायला लागल्यात, पण इकडा गडे लेंग्यातला चांगला खेळायला लागला. तीन बटणी शर्ट लेंगा आणि गांधी टोपी. शबास, वा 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 वा. आता घाय DDSR group जो शर्ट घातलाय का त्यांनी लावल्या. आहा शबास. पुजारवाडीकरांनी टाकलेल्या तिघाची सोडवणूक करायला लागलेल्या आहेत. आणि आता 2 मिनिटात वेळ संपते. सागरमळा वा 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 वा, शबास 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 शबास. नव्या मोहऱ्याला जमाना म्हणून DDSR group जो शर्ट घातलाय का, गुडघ साथ न देत असताना सुद्धा चांगली गाव लावली आणि गावाचं नाव राखलं सागरमळा.